सप्रेम नमस्कार. मी मिलींद दामले, शेतकरी संघटना तंत्रज्ञान व कृषि विज्ञान विस्तार विस्तार आघाडीचा प्रमुख आहे. बीटी बियाणे कापसावरील लेबल म्हणते, कोणी वंदा कोणी निंदा, फस फसवणूक हाच आमचा धंदा. आजचा विषय आहे शेतकऱ्यांची बीटी कापसाच्या पाटिका पाकिटावरील सत्यप्रत लेबल म्हणजे ट्रूथफुल लेबल फसवणूक करते. बियाणे पाकिटावरील लेबलची वर्गवारी. बियाणे प्रामुख्याने मूलभूत Breeder, पायाभूत म्हणजे Foundation, प्रमाणित म्हणजे सर Certified व सत्यप्रत म्हणजे ट्रूथफुल लेबल अशा अशा चार प्रकार चार प्रकारात वर्गवारी असते. मूलभूत मूलभूत म्हणजे Breeder बियाण्यांच्या पिशवीच्या पिशवीवर पिवळ्या रंगाचा टॅग असतो. पायाभूत म्हणजे Foundation बियाण्याच्या पिशवीवर पांढऱ्या रंगाचा टॅग असतो. प्रमाणित बियाण्याच्या पिशवीवर निळ्या रंगाचा टॅग असतो. प्रमाणित बियाणे हे नोंदणीकृत शेत शेतकऱ्यांच्या शेतावर शेतावर घेतले जाते. प्रमाणित बियाण्याचे उत्पादन एजन्सीच्या देखरेखीखाली केले जाते व प्रमाणीकरण एजन्सी करते. ट्रूथफुल सत्यप्रत सत्यप्रत बियाण्याच्या पिशवीवर हिरव्या रंगाचा टॅग असतो. सत्यप्रत बियाणे उत्पादित करण्यासाठी प्रमाणित बियाण्याचा वापर करतात. सत्यप्रत बियाणे शेतकरी शेतावर तयार करू शकतात. सत्यप्रत बियाण्याची अनुवंशिक शुद्धता चांगली असणे गरजेचं आहे. सत्यप्रत बियाण्याची वैधता काल वैधता कालावधी तपासणी दिनांकापासून नऊ महिने असते. सत्यप्रत बियाण्याची वैधता नूतनीकरण, पुनर्प्रमाणीकरण, रिव्हॅलिडेशन केले असल्यास वैधता तपासणी दिनांकापासून सहा महिने असते. सत्यप्रत लेबल बियाण्याचे उत्पादन एजन्सीच्या देखरेखीखाली केले जात नाही व प्रमाणीकरण एजन्सी करत नाही. बीटी कापूस व भाज्यांच्या बियाणे पाकिटावर सत्यप्रत लेबल असते. शेतकऱ्यांची फसवणूक करण्याचा गोरखधंदा म्हणजे सत्यप्रत लेबल आहे. कारण बीटी कापूस व भाज्याच्या पाकिटावर बियाणे उत्पादनाचे वर्ष नमूद केले नस जात नाही. भाज्यांच्या बियाणे पाकिटावर वैधता कालावधी नऊ महिन्यांचा असतो. बीटी कापसाच्या बियाण्यावर बियाणे पाकिटावरती वैधता कालावधी सहा महिने असतो. बीटी कापूस उत्पादकांच्या माथी जुने वैधता नूतनीकरण केलेले बियाणे मारले जाते.
बियाणे बियाण्याची उगवण चांगली जरी असली तरी बियाणे जसे जसे जुने होते तशी तशी त्याची उत्पादकता व कीड प्रतिरोधक शक्ती कमी होते. बियाण्याच्या पाकिटा बियाण्यावर लावलेल्या गावचू कीटकनाशकाची एक्सपायरी पिरियड नमूद केला जात नाही. त्याच्यामुळे बियाणे जर जुने असल्यास बियाण्यावरती लावलेलं बियाण्यावरती लावलेलं गावचू कीटकनाशक हे हे एक्सपायर झालेलं असू शकते. त्यामुळे कापसावरती रसशोषक किडींचा प्रादुर्भाव लवकर होतो. बीटी कापसाच्या बियाण्या खा बियाणे पाकिटावर खालील माहिती नमूद केलेली असते. एक, उगवण शक्ती पंच्याहत्तर टक्के, अनुवंशिक शुद्धता किमान नव्वद टक्के, भौतिक शुद्धता किमान अठ्ठ्याण्णव अठ्ठ्याण्णव टक्के, वैधता कालावधी सहा महिने. बीटी जनुक किमान मात्रा नव्वद टक्के, बीटी जनुक कमाल मात्रा पंच्याण्णव टक्के. बीटी जनुक किमान व कमाल कमाल टक्केवारी म्हणजे नेमके काय हे समजत नाही. बोलगार्ड दोन बीटी कापसात क्राय वन ए सी व क्राय टू ए बी अशी दोन बीटी जनुके असतात. बीटी कापसाच्या बियाणे पाकिटावर क्राय टू ए सी व क्राय टू ए बी या प्रत्येक जनुकाची मात्रा मिलीग्रॅम प्रति ग्रॅम बियाणे नमूद केली जात नाही. शासकीय प्रयोगशाळेत बीटी बियाणे चा चाचणी पद्धती अत्यंत धक्कादायक आहे. पहिली चाचणी पद्धत, ह्याच्यात बियाण्याची शुद्धता म्हणजे प्युअर सीड, त्याच्यानंतर काही माती वगैरे असेल ती माती, त्याच्यानंतर इतर पिकांचे बियाणे आणि तणांचे बियाणे हे तपासले जाते. दुसरं उगवण जर्मिनेशन, यात सामान्य वाढ, ॲबनॉर्मल वाढ, टणक बियाणे आणि मेलेले बियाणे हेही तपासले जाते. परंतु हे चेक करत असताना बियाण्यातील ज बीटी जनुकांची चाचणी केली जात नाही. दुसरी पद्धती बीटी जनुके चाचणी. या चाचणीत बीटी कापसाच्या बियाण्यातील क्राय वन ए सी व cry two A B positive आहे की निगेटिव्ह आहे इतकेच तपासले जाते. यात प्युरिटी व जर्मिनेशन चाचणी करत नाही. बीटी कापसाच्या बियाण्यातील क्राय वन ए सी व क्राय टू बी या प्रत्येक जमुना जनुकाची मात्रा मिलीग्रॅम प्रतिग्रॅम चाचणी दरम्यान तपासली जात नाही.
क तणनाशक सहनशीलता हर्बिसाइड टॉलरंट. ह्या चाचणीत B B T S T B T कापसाच्या बियाण्यातील C four C P four E P S P S जनुक पॉझिटिव्ह आहे का नाही हे एवढेच तपासले जाते. बीटी कापसाच्या बियाण्यातील C four E four four E P S P S जनुक मात्रा मिलीग्रॅम प्रतिग्रॅम बियाणे नमूद केली जात नाही. ह्यात प्युरिटी व जर प्युरिटी, जर्मिनेशन व बीटी जनुकांची चाचणी केली जात नाही. तात्पर्य, बीटी कापूस बियाणे चाचणी परिपूर्ण नाही. धन्यवाद, आभार.